विधानसभा निवडणुकीनंतर आता पालिकेच्या निवडणुका हे लक्ष सर्व राजकीय पक्षांचं असणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी आता तयारी केली जाते. उद्धव ठाकरेंनी बैठक घेत काही आदेश दिलेले आहे. या बैठकीमध्ये मुंबई महापालिकेवर भगवा फडकवण्याचा निश्चय करा अशा सूचना पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आगामी महापालिका निवडणुकांसाठी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी बैठक घेतली. नगरसेवकांना बोलावून त्यांनी काही सूचना देखील दिलेल्या आहेत. काय रणनीती आखलेली आहे या संदर्भातली आता ते येत्या काळामध्ये स्पष्ट होईलच. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला जो फटका बसलेला आहे त्यानंतर आता मोर्चे बांधणी केली जाते महापालिकेसाठी. या संदर्भातले अधिक अपडेट देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल थेट जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आता विधानसभा हातातून निसटली आहे, महापालिकेवर भगवा फडकवायचा आहे उद्धव ठाकरेंना, काय सूचना देण्यात आलेल्या आहे, काय रणनीती आखण्यात आलेली आहे, बैठक संपन्न झाली आहे का?
श्रेयस, बैठक संपन्न झाली आहे. बैठकीनंतर जो महत्वाचा मुद्दा आहे तो हिंदुत्वाचा मुद्दा आहे, तो उद्धव ठाकरेंनी या माजी नगरसेवकांसमोर मांडला. शिवसेनेने हिंदुत्व सोडलं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने हिंदुत्व सोडलं, अशा ज्या काही प्रचार होतात त्याच्याबद्दल जे तो आपल्याला योग्य प्रतिसाद आणि प्रतिवाद करायचा आहे अशा सूचना आहेत त्या माजी नगरसेवकांना देण्यात आल्या. त्याचबरोबर भाजपमध्ये जी बाहेरून येऊन राज्यातील लोक प्रचार करत होती विधानसभेच्या टायमाला, त्यामुळे आपल्यालाही तळागाळात जाऊन काम केलं पाहिजे असंही उद्धव ठाकरेंनी मत मांडलंय. त्यामुळे Uddhav Thackeray यांनी माजी नगरसेवकांना एकंदरीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वॉर्डनिहाय जी माहिती पण घेतली आहे आणि आता यापुढे महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या दृष्टीने कामाला लागा, आपल्याला महानगरपालिकेवरती भगवा फडकवायचा आहे आणि त्या दृष्टीने काम झालं पाहिजे. एकंदरीत आपण पाहायला गेलं तर एकीकडे निवडणुका होईपर्यंत भाजप जे ते शिंदेंना नगरपालिकेपर्यंत गोंजारत बसेल असं वक्तव्यही जे ते उद्धव ठाकरेंनी केलं.
हम्म
सध्या शिंदेची जी नाराजी सुरू आहे त्यामुळे भाजपची एक मोठी शक्ती आहे, त्यामुळे आर एस एसचा आव आणून एक वेगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या राबवल्या गेल्या आहेत. त्यामुळे निवडणुकीत आर एस एस जरी ऍक्टिव्ह होतं तरी पत्रक वाटक वाटप इतकंच ऍक्टिव्ह होतं असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
जी
विधानसभा निवडणुकीत निकाल हाती लागेपर्यंत महानगरपालिका आपल्याला जिंकायचीच आहे, त्यामुळे तसं सर्व पदाधिकारी आणि गटप्रमुख यांचंही एक लवकरच शिबिर आहे तेही आयोजित केलं, याबाबतही उद्धव ठाकरेंनी सांगितलंय.
हम्म
आता उद्धव ठाकरेंसमोर विधानसभेनंतर विधानसभेच्या पराभवानंतर एकंदरीत पाहायला गेलं तर मोठं एक आव्हान असणार आहे, जी नगरपालिका आहे ती जिंकण्याचं, कारण आतापर्यंत नगरपालिकेवर
जी जी महेंद्र, मी जरा जरा थांबवतो आपल्याला. आपले कार्यकारी संपादक जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे नरेंद्र कोठेकर सर जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. नरेंद्र सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्रवर. या संदर्भातला तपशील म्हणजे असा की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सूचना देण्यात आला असं समजतंय. आता चूक कळली आहे का उद्धव ठाकरेंना असं म्हणायला हरकत नाही? मग
हा चूक कळले म्हणण्यापेक्षा आपण एक बघायला पाहिजे की ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाला यश मिळालं किंवा अपयश मिळालं, कारण त्यांचे वीसच आमदार निवडून आले.
हम्म.
उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा सोडला किंवा त्यांची जेव्हा सत्ता होती अडीच वर्षाच्या काळामध्ये तेव्हा हिंदू हृदय सम्राट हे Shiv Sena बाळासाहेब ठाकरे यांच्या नावापुढे जे लावलं जायचं आणि ते गर्वाने आणि अभिमानाने नेहमी हे सांगायचे की आम्ही हिंदू हृदय सम्राट आहोत, त्या नावात मात्र त्यांनी वंदनीय किंवा जनाब अशा जाहिराती प्रसिद्ध केल्या त्यांच्या कार्यकाळामध्ये.
हम्म.
कुठे ना कुठे हे जुन्या शिवसैनिकांना रुचलेलं नाहीये. शिवसैनिक आपसात एक म्हणत असतात की आपण हिंदुत्वाचा मुद्दा सोडायला नाही पाहिजे होता, हिंदुत्वाचा मुद्दा सोडला म्हणूनच हा पराभवाला पराभवाचा आपल्याला सामना करावा लागला. निवडणुकीमध्ये जे मताधिक्य शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वाट्याला आलं ते मताधिक्य पाहता या आगामी निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणार आहेत, ज्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका हे शिवसेनेचे एकेकाळापासूनचे बालेकिल्ले मानले जातात. त्या बालेकिल्ल्यात तरी आपली कामगिरी चांगली झाली पाहिजे.
हम्म.
Shiv Sena पक्ष हा असा पक्ष आहे जिथे आपण म्हणतो त्याप्रमाणे तळागाळातला त्यांचा जो गटप्रमुख असतो, शाखा प्रमुखानंतरचा तो गटप्रमुख प्रत्येक वस्त्या वस्त्यांमध्ये चाळीस चाळीमध्ये जातो.
हम्म.
मग ही शिवसेनेची ताकद पुनरुज्जीवित करण्याचा उद्धव ठाकरेंचा मानस आहे. पण हा मानस जरी असला तरी मुळात उद्धव ठाकरेंना एक ठाम भूमिका घ्यावी लागेल.
बर.
शिवसेनेचा जो मूळ कणा आहे हिंदुत्वाचा, तुम्ही मगाशी प्रश्न विचारल्याप्रमाणे तो हिंदुत्वाचा मुद्दा आणि मूळ कणा हा अंगीकारावा लागेल, स्वीकारावा लागेल.
हम्म.
आणि ज्या पद्धतीने हिंदू हृदय सम्राट या नावावरून किंवा विरोधकांनी जी टीका केली की तुम्ही पण हिंदुत्वाचा मुद्दा सोडलाय, भाजप वारंवार हे म्हणताय की होय शिवसेनेने हिंदुत्वाचा मुद्दा सोडला आणि ते काँग्रेस सोबत गेले, काँग्रेसला हिंदुत्व नको आहे, तर त्या काँग्रेसबरोबर जाण्याबरोबरच जर त्यांना काँग्रेससोबत राहायचं असेल तर आमचं हिंदुत्व हे आमचा मूळ कणा आहे हे कुठेतरी सिद्ध करावं लागेल.
हम्म. हम्म.
आणि त्या पार्श्वभूमीवरती आजच्या बैठकीत चर्चा झाली आहे.
नाही, पण आपण बघतोय की जर ते मूळ विचारधारेकडे गेले, हिंदुत्वाकडे, आता कडवट हिंदुत्व त्यांनी स्वीकारलं, तर त्यांचे जे दोन मित्रपक्ष आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि दुसरं काँग्रेस, त्यांच्यातला समन्वय साधणं हे आव्हान असू शकतं ना उद्धव ठाकरेंपुढे?
आव्हान शिवसेनेसमोर म्हणजे ठाकरे गटासमोर आता नियमित असणार आहे. याचं कारण असं की शिवसेनेची मूळ भूमिका ही नेहमी मराठी माणूस आणि हिंदुत्व या दोन मुख्य मुद्द्यांवरच Shiv Sena पक्ष आजपर्यंत वाढला आणि तो तरला.
हम्म.
शिवसेनेला जे काही यश मिळालं ते या दोन मुद्द्यांवरती मिळालं. मराठी माणसाचा मुद्दा हा पुन्हा विभागला गेला, ज्याच्यामध्ये राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना काढली. म्हणजे महाराष्ट्राचा कोण कैवारी आहे, तर ह्याच्यामध्ये दोन कैवारी निर्माण झाले, एक महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि दुसरी Shiv Sena.
हम्म.
जर शिवसेनेला पुन्हा एकदा मराठी माणसासाठी, इकडच्या भूमिपुत्रांसाठी काम करायचं असेल तर त्यांना त्यांची भूमिका आता बदलावी लागेल. दुसरा मुद्दा म्हणजे हिंदुत्वाचा.
हम्म.
तर मगाशी आपण चर्चा केल्याप्रमाणे हिंदुत्वाचा मुद्दा जर करायचा असेल तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे जे आता वारंवार म्हणतात, म्हणजे आता अलीकडे या निवडणुकांमध्ये त्यांची जी काही भाषणं झाली तिथे माझ्या तमाम जमलेल्या माता बहिणींना आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून अशी जी भाषा त्यांची होती ती भाषा सुद्धा त्यांनी बदलली.
हम्म.
ही जर भाषा त्यांना पूर्ववत करायची असेल, आगामी निवडणुका जिंकायची असेल तर मुळात आपल्या भाषणांपासून किंवा ते आचरणात आणायला पाहिजे. आणि तुम्ही म्हणालात तसं Shiv Sena, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही जी काही ठाकरे गटाची महाआघाडी आहे, या महाआघाडीत जर त्यांना टाकायचं असेल तर त्यांना त्यांच्या मतावरती ठाम राहून या दोघांसोबत राहावं लागेल.
जी, येत्या काळामध्ये या संदर्भात काय घडामोडी येतात ते पाहावं लागणार. तुर्तास धन्यवाद नरेंद्र सर आपण दिलेल्या माहितीसाठी. या संदर्भातले अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, आपण बघितलं हिंदुत्वाचा मुद्दा महत्त्वाचा ठरू शकतो, कारण आता Uddhav Thackeray हिंदुत्वावर आता बोलतील का, कारण त्यांची आधीची जशी भाषणं व्हायची तशी भाषणं परत पाहायला मिळतील का, हे तर आता येत्या काळात स्पष्ट होईलच. मात्र काही आणखीनही मुद्दे आहेत ज्याचा फटका विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला बसला, त्यावरही काही चर्चा झाली आहे का या बैठकीमध्ये?
अ, अ, ते असं पाहायला गेलं तर ईव्हीएमचा जो एक महत्वाचा मुद्दा होता त्याबाबत आम्ही संघटन आम्ही बघून घेऊ, पण तुम्ही संघटना आणि बांधणी या कामाला लागलं पाहिजे. निवडणुका आहेत, गाफील राहून चालणार नाही, त्यामुळे पुन्हा एकदा लोकांमध्ये जा, मिसळून राहा, त्यांच्या बरोबर काम करा. आणि जी महिला आघाडी आहे, शिवसेनेची रणरागिणी म्हणून ओळखली जाते, त्यांना हे पुढे शिवसेनेची खरी ताकद मानली जाते, त्यामुळे त्यांच्या मदतीने आपण प्रत्येक घराघरात पोहोचलं पाहिजे आणि आपलं पक्षाचं आणि आपल्या संघटनेचं काम आहे ते आपल्याला आता दाखवायला पाहिजे.
जी. हम्म. हम्म.
एकंदरीत या सर्व घटना पाहिल्या तर अंबादास दानवे यांनी त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे जे मागे आमदारांच्या जी बैठका झाल्या, जिंकलेल्या आणि जे पराभूत झालेले आहेत त्या त्यांच्यामध्ये आपल्याला एकला चलोरेचा नारा आहे हा पण त्यांनी दिला होता.
हम्म.
त्यामुळे हेही पाहणं महत्वाचं असणार आहे की एकंदरीत Uddhav Thackeray आता नगरपालिकेसाठी एक एकट्यानेच लढणार की महाविकास आघाडी म्हणून लढणार आहे, कारण आजच्या बैठकीत त्यांनी ज्या पद्धतीने हिंदुत्वाचा नारा दिला त्यामुळे असंच वाटायला लागलंय कुठेतरी आता हे एक एकट्याने जाण्याची भूमिका आहे ती दिसायला लागली.
जी. तेच आता आगामी काळामध्ये Uddhav Thackeray स्वबळाची भूमिका घेतात का, कारण त्यांना जो फटका बसलेला त्यातून ते आता काही शिकून नवीन काही भूमिका घेतात का पाहावं लागणार.
मात्र
तुझा धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.